पिस्तुल्या या शॉर्ट फिल्मचं दणदणीत यश आणि आता फॅन्ड्री. दिग्दर्शक नागराज मंजुळे आपल्याबरोबर आहेत, विचारूया आपण त्याला. नागराज, पिस्तुल्याचा अनुभव कसा होता आणि काय सांगशील अधिक त्याच्याबद्दल?
पिस्तुल्या हा लघुपट होता आणि पिस्तुल्या Ahmednagar मध्ये शूट केला होता. पिस्तुल्या पंधरा मिनिटाचा एक लघुपट आहे आणि पिस्तुल्याला लघु म्हणजे नॅशनल अवॉर्ड पण मिळालं होतं. पण फॅन्ड्री हा पूर्ण लांबीचा चित्रपट आहे आणि लांबी आणि त्याचं एकूण फिल्म निर्मितीचं गणित वेगळं असलं तरी म्हणजे चित्रपट कुठलाही गंभीरपणे केला तर तो तेवढाच अवघड असतो, मग ते लघुपट असेल तरी किंवा चित्रपट असेल तरी. फॅन्ड्री ही एक प्रेमकथा आहे आणि ते एका वेगळ्या पार्श्वभूमीवर घडणारी अशी प्रेमकथा आहे. फॅन्ड्री आत्ता या किंवा पुढच्या महिन्यात सगळं एकूण त्याचं पोस्ट प्रोडक्शनचं काम पूर्ण होईल. मात्र फॅन्ड्रीचा रफकट गोव्यातल्या आपला इफ्फीमध्ये, इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल ऑफ गोवाच्या निमित्तानं फिल्म बाजारमध्ये ती फिल्म दाखवली गेली. विविंग रूममध्ये ज्या जगभरातून आलेल्या पंधरा फिल्म सिलेक्ट झाल्या होत्या त्याच्यात फॅन्ड्री सिलेक्ट झाली होती. तिथे श्याम बेनेगलांनी फिल्म बघितली आणि त्यांनी it's a very powerful film असं त्याला म्हणजे ॲप्रिसिएशन केलं. आणि त्याच्यानंतर रॉटरडॅम इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये पण जे प्रोड्युसर्स लॅब होती तिथं आमच्या प्रोड्युसरचं जगभरातून जे सत्तर जणांचं तिथं सिलेक्शन झालं होतं, त्याच्यात आमचे प्रोड्युसर होते निलेश नवलख आणि विवेक कजारिया, आणि तिथेही फिल्म दाखवली गेली, तिथेही लोकांना खूप आवडली. तर म्हणजे आणखी फिल्म तयार होते पण त्या त्याचा जो रफकट आहे तो लोकांना आवडतोय याचा आनंद आहे.
बरं, मला थोडंसं पिस्तुल्याबद्दल सांग. मला वाटतं तुझं एक फीचर पण फीचर पण त्याच्या संदर्भात आलं होतं, म्हणजे काय काय तुला यातायात करावी लागली पिस्तुल्यासाठी आणि ते ते लाईफ, त्यांचं ॲक्च्युअल लाईफ त्यांना काय माहिती, आणि नंतरचं पोस्ट प्रोडक्शन त्या किंवा नंतर लोकांसमोर आणण्यापर्यंतची यातायात, त्याचे अनुभव कसे होते?
नाही, मला कुठलाही चित्रपट करायचा म्हटलं ना ते काय सहजासहजी होत नाही. चित्रपटाचं एकूण ते माध्यम निर्मित त्याच्या निर्मितीची एकूण जी प्रक्रिया आहे तीच खूप म्हणजे अवघड आणि थोडीशी गमतीदार आहे. बऱ्याच अडचणी आलेल्या खरं तर, की एकूण शूट करताना जर त्यात आपल्याकडे त्यावेळेस हा आपल्या कॉलेजला इथं ज्या डिपार्टमेंट आहे न्यू आर्टचं मास कम्युनिकेशन्स डिपार्टमेंट, सुरुवातच करत होतो तर त्यामुळे जास्त साधनं नव्हती, ट्रॅक, ट्रॉली आणि अशा गोष्टी एफ टी आयमध्ये किंवा बाकीच्या चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये मिळतात पण इथं मिळत नाहीत. तर त्याची उणीव आम्हाला जाणवत होती, पण त्याच्यावर मात करून आम्हाला काहीतरी करायचं होतं. तर मग आम्ही बाईकवर शॉट घेतले होते पिस्तुलेचे, बाईकवरती उलटं बसून, आणि कुतुबुद्दीन इनामदारनं ती फिल्म शूट केली होती, गार्गी कुलकर्णी आणि कुतुबुद्दीननं. आणि एकूणच ॲक्टर त्याच्यातले सगळे नॉन ॲक्टर होते, कोणी म्हणजे बहुतांश जणांनी पहिल्यांदा काम करत होते त्याच्यात, आणि त्यांना घेऊन एक काहीतरी काम करायचं ज्या तो जो एक माझा प्रयत्न होता तर त्याची एक मजा होती.
कान्स फिल्म फेस्टिवलला फॅन्ड्री जातोय म्हणजे जाईल, शुभेच्छा आहेत त्याबद्दल. पण आम्हाला पडद्यावर बघायला कधी मिळणार?
पडद्यावर हा मेच्या नंतर बघायला मिळेल. आणि ते म्हणजे कान्समध्ये इन्व्हाइट केले, पण अजून त्या खूप गोष्टी आहेत पुढच्या, मी त्याच्या अजून हे करत नाही. आशा आहेत, बघूयात. पण फिल्म बघायला तरी मेच्या नंतरच बघू शकतो आपण फॅन्ड्री.
फॅन्ड्रीबद्दल खूप खूप शुभेच्छा भारत फॉर इंडियाकडनं. जे सुचलंय ते लिहिलं म्हणण्यापेक्षा जे बोचलंय, जे खुपतंय ते उतरवण्यात खूप मजा आहे आणि खेडेगावात राहून हे खूप अनुभवलं असं नागराज सांगतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट भूषणसह राहुल विळतकर, bharat4india, Ahmednagar.